जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, ही साई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आता बघा, मी आमचं फार्म हाऊसचं घर जे बांधतोय मी फार्म हाऊस ते दाखवते. तर आता आम्ही कंपाऊंड बांधून घेतलं आहे बरं का. तर कंपाऊंडचं काम कसं झालं आहे ते बघा. असं कंपाऊंड बांधलं आहे. आता बघूया आपण. देखील झाडांना पाणी टाकतोय. हे बघा, असं कंपाऊंड केलंय. आता घर कसं दिसतंय. हे इथे गेट येईल. पूर्ण असं कंपाऊंड बांधून झालं आता. हे बघा, छान असं चारी बाजूने कंपाऊंड बांधलं की छान दिसतंय ना. असं कंपाऊंडचं काम चालू आहे आता मस्त. सगळीकडून कंपाऊंड बांधून घेतलं. हे बघा, इथे बसलेत हे आणि सायली. हे इथे सगळं एवढं असं कंपाऊंड बांधून घेतलं. हे बघा, हे बॅक साईड, हे बॅक साईडचं पण झालं कंपाऊंड आणि वरती तारा लावून घेतल्या है ना. आता छान असं संरक्षणयुक्त असं हे करतायत. ह्या बॅक साईडचं बॅक साईडचं अजून थोडंसं राहिलं ते करून घेते.
असं काम चालू आहे मस्त. अजून खिडक्या बाकी आहेत, खिडक्या लावायच्या बाकी राहिले. दारं तर झाली आपले ना लावून, दारं लावून झाले. आता ह्यांना खिडक्या बाकी आहेत. सायली सायली, पाणी पण असं मस्त चालू झालं. चेंबर पण इथले इथे एक टाकी केली, त्याचं पण झालं काम है ना मस्त. हे असं पूर्ण चारी बाजूनीच की मारतोय पाणी मस्त. आम्ही आलो की पाणी मारतो ना झाडांना. या झाडाला पण राहिलं ना, त्या चाफ्याला पण मारायचं रे. हा ना. हा एक इकडचा दरवाजा पाठीमागचा लागून झालाय, खिडक्यात बाकी आहेत आपल्या. असं मस्त पाणी आंब्याला केशरला खाऊन होतं. हे इथे पण हे बघ, हे इथलं ही बाजू, ही फ्रंट बाजू ना, म्हणून पाठीमागे असं लावलंय. हे इथून पण असं, हां, हे सगळं पूर्ण इकडचं काय हे बॅक साईडचे घराची पाठीमागची बाजू, तिथेही काम चालू आहे. तारा लावून घेत आहेत. तारा लावल्या की झालं, आता होतच आलं काम. हे लिंबाचं झाड पण केवढूसं झालं राहिलं, एवढं मोठं होतं. आणि हे आवळ्याचं दुर्वानी दाखवले ना तुम्हाला त्या दिवशी सगळी झाडं. <laughs>
कोपरे ते काय तिकडचा कोपरा.
तिकडचं गेलं का रे विकी? इकडे फणसाचं वगैरे होतं ते. ओ फणस पण गेला आणि ते पण गेलं. चिकू आहे का? आहे आहे. अरे ते वाटतं हे बनवताना तुटले वाटतं काय रे? नाही ना, त्या दिवशी होतं ना दुर्वा. नाही नाही आहे ना ते तिकडे. दुर्वा दाखवत होती नाही का त्या दिवशी, झाडं दाखवत होती दुर्वा. हे असे पूर्ण आपली ही भिंत आता आपली झाल्या आपल्या प्रोटेक्शन लेअर असं आहे बघा. असं हळूहळू असं आम्ही काम करतोय. आता खिडक्या राहिल्यात, गेट राहिला आहे, असं थोडं थोडं तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा आवडतंय का, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा आवडतंय का तुम्हाला हे, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असं आम्ही काम चालू केलं. असं काम सुरू आहे आपलं. तर मग आवडतंय ना तुम्हाला? तर छोट्या छोट्या गोष्टी पण मी तुम्हाला सगळ्या दाखवते, कारण आम्हाला कौतुक आहे आमच्या घरचं, आमच्या स्वप्नातलं घर आहे ना, त्यामुळे आम्ही कौतुकाने मी सगळ्या व्हिडिओ काढलेले आहेत. आणि तुम्ही माझे म्हणून मग मी तुम्हाला हे सगळं शेअर केले की तुम्ही कधी असं छोटंसं स्वप्नातलं घर बांधाल तर असं असं बांधाल, थोडी आयडियाच भेटेल तुम्हाला. आणि मग आयडिया भेटले की आपण एकमेकांचं बघून आयडिया घेऊन करतोच ना, मीही बघितलंच, त्यामुळे मग तुम्हाला सांगते. <laughs> जय अंबे.